आता सकाळी उठल्यापासून एवढे वांगे तोले. आता म्हैस खात्या म्हशीसाठी वांगे तोले. आता झाडाला ठेवून का करावं काय, झाडाला ठेवलं का हो का असं पिवळे होऊयात हो का असं. मग ते पिवळे व्हायच्यावरचं टाकून द्यायच्यावरचं म्हैस तर खात्या म्हणून एवढे म्हशीला तोली हो. आणि आता रोज रोज वा वांग्याची भाजी, ते म ह्याची भेंडराची भाजी आणि ती मटकीची, कारल्याची, दोडक्याची सगळीची भाजी खाऊन लय कंटाळा आलाय. मग आज भाजीला का करू म्हणून कोडं पडलंय मला. भाजीला का करावं की का नाही की आज भाजीला का करू हो.
माय ते पहिलं ते चिचच्या फुलाचं मोकळं करत होते की ते तर कर मग फुलं आहेत तिथं.
हा कर. हा हा आज चिचाच्या फुलाचं मोकळं बनवू आपण.
हा चल मग फुलं आणू चल.
हा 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 च बरं याद केलाच बघ. आज तुम्हाला चिचाच्या फुलाचं मोकळं बनवून दावते.
हम्म.
हा हा, आज उन्हाळा दिवसात खायला बी चांगलं, आपल्या शरीराला चि चिंचचं फुल खाणं बी चांगलं आणि चांगलं आहे मोकळं. चिंचचं मोकळं बनवू आपण आज.
चल मग चल फुलं आणू चल.
चला रे पोरांनो, मला तोड तोड ते फुलं छोटे छोटे राहतात आणि तोडाय माणसं जास्त लागतात जरा.
हम्म, चला रे.
चला रे मग चला. ही मशी म्हशीला ठेवायचे बरं का वांगे. ए या रे लेकरांना जरा तोडू लागा या बाबा मला.
काय तर मला फुलं चिचेची.
माय तिकडून मागून तोडीत आलाव का?
हम्म.
हा हर्षू तुम्ही तोड लागलायच होय.
नको रे. नको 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 नको.
तोडा मग तुम्ही सावकाश तोडा मग. होय तुम्ही सावकाश तोडा मग.
हम्म, हम्म.
मग आम्ही जरा चिंचेची फुलं नाही चला जरा फुलं आणतो चिंचेची.
हा हा असं तोडतं हे.
चला आलं बघा आता चिंचेचं झाड आलं बघा. आता फुलं तोडू आपण या. चिंचेचं झाड आलं आता बघा. हे चिंच झाड किती मोठं आहे आणि ह्याला किती फुलं आहेत. आपण फुलं तोडूया चिंचेची आता. तोडा रे तोडा हिंगा, धर, धर, तोडा बरं तोडा. हेवा चिंचेची फुलं असं असतात. हो का हो का चिंचेची फुलं हे बघा असं घ्यायचं गो तोडून घ्या चिंच. लय भारी भाजी मोकळं होते मोकळं होते. आणि आपल्या गावाकडल्या लोकांना तर माहिती असंच, आमचे जे जे गावाकडले खेडेगावचे लोक त्यांना तर माहीत आहेच फुलं चिंचेच्या फुलाचं मोकळं करायचं. पण सिटीतल्या लोकांना माहीत आहे का मला काय माहीत नाही. पण लई छान मोकळं होतं बघा ह्याचं. थोडं माय थोडं तोडा गप गप तोडा. आणि ही पोर हे बघ असं ओढून घ्या तोडून हो असं हं, वडा. हं.
हे कर ग ओमा, तोडा रे बहिणा पोरानं तिकडे तू हे कर ग ओमाकड ओमा छान तसं तोडा पटा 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 तोडा. तुम्हाला आज का भाजी ह्याचं मोकळंच करून देते तुम्हाला छान छान खायला. म्हणजे हे काय की आयुर्वेदिक राहते ना, कसं की आयुर्वेदिक. आता फुलं झाल्या तर आता आपण जाऊया घरी. आता घरी जाऊन बनवू आपण भाजी ह्याची. आता झालं, आता चाललाव घरी आहे मी. आता फुलं तोडून आण आणलेलं आणलाव की, आणि मग हे तसं आपण हे काही मधला पाला, हे काही असले दांडे सगळं सगळं काढून घ्यायचं. आता आता ह्याला मी नीट करून घ्यायला हो का, ह्याला नीट करून घेते. हा ती नंतर घालायच्या ठेवा ते, मी नंतर घालते.
हे बी घालतो का मध्ये? बर, आणि हे
ही नंतरच घालते भाजी त्याला. फक्त नीट करून घ्यायच्या मला. आता नीट करून घेते सगळे, नीट करून घ्यायचा पाला, ह्याचे दांडे.
चांगली कर बघ, एक नंबर.
हम्म चांगलीच करते. हम्म म्हणजे असं कधी तुम्ही चिचाच्या फुलाचं कधी खाल्ला का भाजी? खाला नसेल तर चिचाच्या फुलाची भाजी तुम्ही का असं करून खाऊन बघा, किती तर चांगली लागते आणि किती मस्त. तुम्हाला मी सगळं दाखवते कसं करायचं का नाही, सगळं मी दाखवते. थोडं थोडं दमा जरा. आता आता हे नीट करून झालं हो का. आता आपण ह्याला का करायचं, जरा थोडं उकडून घ्यायचे आहे. उकडून घेऊन मग त्यांचं नंतर मोकळं बनवायचं आपल्याला. आता हो का हे मी पाण्यात का नाही थोडी उकडून घेते. म्हणजे उकडून घेतल्यावर ह्याचा आंबटपणा जातोय. उकडून काय करायचं, असं का हात घालून धुवून घ्यायचं. आता ह्याला मी थोडं उकडून घेते. आता चूल पेटवली आणि चुलीवर ठेवते मी आता बघून. हो का हे चुलीवर ठेवते बघून. हां आता उकडते, उकड नाही का उकडच.
नाही कुत्रे उलालत कुत्रे उलालत.
ओ आण आण मान आण. हां हां ठेव ठेव. आता हे एका फुलं शिजून झाल्यात. आता ह्याला खाली काढून घेते आणि मी थोडी हरभऱ्याची डाळ शिजून घेते. काही बघा लाल लाल पाणी फुलाचं कसं का लाल होतं असं पाणी हो का असं. आता ह्याला धुवून घ्यायचं असते बरं का, धुवून घ्यायचं असते ह्याला.
क्या करूं मैं? तेरे पुलिस को मार डालता हूँ. ये ले, पुलिस को मार डाला.
ह्याला धुवून घ्यायचं असतंय. आता मी डाळ शिजून घेते थोडी.
मेरे मार से
पाणी दे गं बाई, याच्यात घेत मी. मी डाळ थोडी भिजत घालते, उगं थोडं भिजत घालते, भिजल्या थोडी आपण थोडी शिजून घेऊ हिला. थोडीशी शिजाय वाटावं लागते म्हणून मी चुलीवर का थोडं भिजून घेतले म्या. आता मी टाकते हो काय पाण्यात थोडं शिजवून घेते मी आता थोडी हिला. काही मी धुवून घेऊन आले बरं का, हो का काही धुवून घेते मी हो का. ही पाणी कसं लाल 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 झाले जेव्हा पाणी हो का असं धुवून घेतलं का नाही म्हणजे ह्याचा आंबूसपणा थोडा कमी होतोय, नाहीतर धुवून आला की लय जरा आंबट लागते जास्त हो का. असं करून धुवून घ्यायचं हो का असं असं. तुम्ही बी कुठं भेटलं तर तुम्हाला नक्कीच खाऊन बघा ही भाजी. ही दोन पाण्याने धुल्या आणि एक पाण्याने धुते.
ज़ॉम्बी.
आता हो काही फुलं आहेत, फुलं कशाची चिंचेची सांगितले तुम्हाला. मग ज्याचं खटलं जास्त आहे त्यांनी जास्त घालायचं आणि ज्याचं खटलं कमी आहे त्यांनी काय करायचं, हो का थोडं हो का एवढं कमी खटल्याला थोडं घालायचं. आणि ज्याचं लय मी आता माझं खटलं जास्त आहे मी थोडं जास्त घाललो. आणि ही अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर आहे आणि थोडं ही मी कूट वाटून घेतली आणि ही मध्ये मी थोडं का त्या ह्याच्या शेवग्याच्या शेंगा टाकणार आहोत. आणि हे कांदा बी चलतोय आणि कांद्याची पात बी चलते, त्यामध्ये घातलं तर मोकळ्यात ह्या कांदा कांद्याची पात बी. आणि हे दोन शेवग्याच्या शेंगा शेतात होत्या, वाट होत्यात म्हणून मी मध्ये टाकलेली हो काही शेंगा दोन. हो का हे डाळ शिजून झाली, असं शिजून घ्यायचं. आता ह्या का शिजून झाली आहे, आता मी उतरून घ्यायला हो का. झालं आता आपण सगळं का नाही तर फुलणी द्यायचं. आता तुम्हाला फुलणी कशा मी सगळं तुम्ही बघा आणि बघून ह्याच पद्धतीनं करून खावा. ही फुलं खाणं गरजेचं आहे, ही काय महत्वाचं नाही. आपली रोजची भाजी आपली ही रोजचं आहे, ही रोजचं आहे, ही रोजचं आहे, पण ही का नाही कधी भेटत नाही. वर्षाला एक बार भेटतंय, एक वर्षाला एकच बार फुल लागतंय. ही जरूर वर्षात एक बार खाऊन बघा तुम्ही, जर तुम्हाला भेटत. पण फुलं थोडे घाला, ज्याचं खटलं थोडं आहे का ते थोडे घाला बघा फुलं, म्हणजे थोडे घाला. कशा पाय म्हणले काय काय ह्याला होत नाही, पण आंबट लागतंय, आंबूस जास्त होतंय म्हणून थोडे घालायचं, दुसरं काहीच होत नाही. तेल बी नाही आणि तेल थोडंच आहे, रानातला मामला आहे. ती दुकान बी लांब आहे, आता ती लेकरावला जावा रे म्हणले आणि ती गेल नाही तर आणि ते मोहरी आणून द्या रे म्हणते, माझं भोगूनच करपलं हेंग. कोण मला मोहरी आणून देणार दे घरातल्या, भोगूनच करपून गेले. तापले काय थोड्या मी मोहऱ्या घालतो हा, थोडा लसूण टाकते फोडणीला, मोहरी आणि लसूण बस झालं. हे कां कांदा टाकून हे कांदा आता एका मिरची टाकते मध्ये. हे कांदा जरा मऊ झालाय, कांद्याची पात टाकणारे टाक टाकायचं, नाही तर कांदा बी चलतंय. मी पात होती म्हणून पात टाकली हो, कांदा बी चलतंय आणि पात बी चलते, दोन्ही बी चलतात मध्ये. हो का हे थोडी चटणी, आता हे थोडं लसूण अद्रक वाटलेलं. आता आपण चिचाचे फुलं टाकून घेऊया मध्ये. हो का झालं, आता फुलं टाकले, आता लगेच डाळ टाकून घेऊ मध्ये आपण. हो का डाळ टाकायची हरभऱ्याची. हो का असं तुम्हाला जसं ज भा पाणी लागेल तसं त्याच्या अंगापुरतं पाणी करायचं. एकदम मस्त मस्त मोकळं होते. हळद टाकून घेते थोडी आणि ह्या ह्याच्यामध्ये ह्या शेंगा टाकते थोड्या मी. आता मी ह्याला हलवून घेते आणि हलवून घेऊन आता ताट झाकते. हे काही बघा चिचच्या फुलाचं मोकळं एक नंबर लागते खायला. आता तुम्हाला जर कुठं फुलं भेटले तर तुम्ही बी असंच करून खाऊन बघा तुम्ही. हो का चिचच्या फुलाचं मोकळं.
पडलं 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 पडलं.
टाकून दे.
आता मी थोडंसं मीठ टाकून घेते. हो का
ए जड्डू काढ नको रे त्याला, काढ नको, घाल मध्ये.
मीठ.
अरे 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 अरे, घाल घाल.
आता का भाजी झाली आणि मी थोडं आरावर ठेवून घेते आता. आणि जेवायला टाईम आहे, आता जेवणार नाही, फक्त हे का भाजी झालेली आहे माझी. आता आता झाकून घेते. तुम्हाला आता का नाही आता छोटे का नाही चिमुकले चिमुकले चिमणीचे पिल्ले धावते. ती पिल्ले कशी आहेत आणि कसे नाही बघा. त्या इथून पाणी जात आहे, थंड पाणी आहे म्हणून चिमण्या इथंच पिल्ले दिले. आता दोन चार चिमण्या का पिल्ले किती तर छान आहे. तुम्हाला दाखवते. इकडे या जरा, इकडे इकडे का तुम्हाला पिल्ले दाखवते. या का काय इकडे या. हे का पिल्ले ग लई छान आहे ते पिल्ले. काय बघा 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 का पिल्ले लई.
अयो एक बार मध्ये.
आता हे का तर किती छान पिल्ले आहेत बघा. ठेव तो का आता किती छान आई आल्यावर कसं तोंड करत्या, तिची आई पाणी पाजित्या, चारा घालत्या, किती छान पिल्या ठेव का. आई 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 हे चारा आईचा चारा हा, ही चारा चिमणीच्या इथंच नेत्या आणि तिच्या तोंडात घालत्या हिनं. आता काय घरा घराभोवतालीच का घरी इथंच आहे आमचं आणि जरा बी भेट नाही आम्हाला. ठेव का कसं चिव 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 आई आल्या काय की म्हणून कसं ते का त्यांनी तोंड वाचल्या तेव्हा तिची आई चारा आणून घालत्या तोंडात, पाणी पाजित्या. ज्याचं त्याला कसं माया लागले त्या आई, आईची माया कशी असते बघितलं का. पाकरा पाकरात सुद्धा माया बघा आईची. आता फक्त मी हात लावला तर हो का हो का हो का हो का कसं करतात पिल्ले. हो का हो का हो का किती तर छान आहे तर. हो का चिमणी आहे, हो का इथं, हो का इथे घरापुढे चिमणी, हो का इथं एक आहे. हो का हो का हो का हो का उडून गेली. हो का हिचे अंडे, हो का इथं, हो का मध्ये हिच्या घरट्यात अंडे. हो का घर, हो का घर आमचं इथंच आहे आणि भेट नाहीत काय नाही. इथं घरामुरीच अंडे. हो का चिमणीची आई इथंच येऊन बसल्या. हो का हो का हो का हो का तिची आई कसं.